मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. मनोज जरांगे पाटलांचा ताफा मुंबईमध्ये दाखल होतो आहे आणि मुंबई आता जाम नक्कीच होणार आहे, कारण मुंबई आम्ही मुंबईमध्ये दाखल होतो आहे. कारण एक मराठा कोटी मराठा असं म्हणत कोटी मराठे मुंबईमध्ये येत आहेत आणि मराठ्यांचा फौज फाटा मराठे आता मुंबईमध्ये दाखल होत आहेत आणि मुंबईकरांनी जंगी स्वागत मराठ्यांचं केलेलं आहे.
लाईक, शेअर, कमेंट आणि जास्तीत जास्त आपल्या मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा आहे आणि त्यांना मुंबईकडं पाठवून द्यायचा आहे.
आणि मराठ्यांसाठी मुंबईकरांनी एवढ्या सकाळी सकाळी त्यांच्या नाश्त्याची सुद्धा व्यवस्था करायला सुरुवात केलेली आहे.
जय jijau, जय shivray.
आणि धन्यवाद मुंबईकरांनो, कारण मनोज जरांगे पाटलांच्या तुम्ही शब्दाला पाळलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी जो आदेश तुम्हाला दिला त्या आदेशाला तुम्ही पाळलेला आहे. आणि आता हे बघू शकता की ताफा म्हणजे गाड्याच गाड्या, जिकडे तिकडे हा प्रकाश दिसतो आहे तो फक्त मराठ्यांचा आहे. असंच भेटत राहूया. जय jijau, जय shivray.